हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ज्याचं नाव आहे आम्ही माया लेकी. आज आहे संडे. तर उद्या आपले घट वगैरे बस म्हणजे आपले देव बसणार आहेत. तर झाले का साफसफाई माझ्या मैत्रिणींची? माझी तर झाली, म्हणजे मी आता सध्या केलेली नाही बरं का. आता गौरी गणपतीच्या टायमाला मी पूर्ण सगळं घर वगैरे साफ वगैरे केलेलं, त्यामुळं आता काय मी साफसफाई करणार नाही.
आणलंय. आणलंय, तू का आणलंय? लय खोटं. खोटं नाही बोलायचं नाही.
हे असं असते बघा घरात सुट्टी असल्यावर मुलीचं. माझा चहा पाणी वगैरे झालेला आहे, बसले कोथिंबीर वगैरे निवडत. बाय चांगली एवढीच निघाली, खराब तेवढी अशी. चांगल्यापेक्षा त्यात गवात आणि ते जास्त. कढीपत्ता वगैरे पण ठेवला निवडून. मुले असल्या बघ माझं डोकं दुखतं फार, कारण कसं असतं ते शाळा असल्या बरी असते, सकाळी जाते ते आपल्या आठ नऊ वाजता, ती सहा वाजताच येते त्या.
नाही बाई. होत नाही बारा. होतच नाही बाई.
आज त्याच्या धनुअनुच्या बड्डेसाठी तिचे चाचा सायकल घेणार होतं बरं का. मग दोन वेळा गेलो सायकल आणायला शॉपवर त्यात.
आ, तू म्हणली जॉमेट्री करत ती घेणार मम्मी काय घेत नाही म्हणे. दुसऱ्यांना घेतो का? हा. एकदाच घेतो किती
आणि मग मागच्या वेळी पण गेलेलो बघा सायकल घ्यायला. आपण रविवारीच गेलतो आहे ना मागच्या पावटी पण, मागच्या पावटी पण संडेलाच गेलेलो. त्या टायमाला पण
दुसऱ्यांना घेते गिफ्ट, आम्हाला नाही घेत.
तुम्हाला किती जर घेतलं तर कमी आहे, किती पण घ्या मला असं सारखं यांचं रडगाणं चालूच असतं. मागच्या पावटी पण संडेलाच गेलेलो आणि आज पण संडेला, कारण ह्यासनी सुट्टी होती आज पण. संडेला कसं दुपारनंतर शॉप वगैरे बंद होतं, दुपारनंतर सुट्टी असते. संडेला कधीच जास्त सुट्टी नसते, अमावस्या महिन्यातून एकदाच असते. म्हणजे अमावस्याला फक्त. आमच्या इकडं रूल वेगळे आहेत, सगळीकडचे रूल वेगळे असतात आणि इकडचं आमच्या इथलं रूल वेगळं. पण म्हणजे पहिली तर अमावस्याला पण असायची सुट्टी बघा. आता आता म्हणजे आपल्या काम करणाऱ्या लोकांनी, जे गोल्ड मार्केट लोकांनी काय केले आता फक्त अमावस्याला सुट्टी ठेवले, ती पण तरी पण लोक शॉप उघडून बसत होती. आता काय केले, दहा हजार रुपये दंड ठेवलाय जे ओपन करेल त्यासनी, म्हणून ते देवा देवाने घरात बसते ती लोक. नाही तर मग त्यांना एक दिवस सुद्धा सुट्टी नको असते, कारण म्हणते ते घरी ताप देते ते बाईक. गड्याची कशी किरकिर वाटत असते बघा बायकांची.
लग्न करताना बरं वाटतं, नंतर बायकांची किरकिर वाटत असते, काय करायचं. फक्त त्यांना बायकांनी बोललं नाही पाहिजे, असा विषय आहे. तर तर ते काय म्हणत होते मी, चा त्यांचे चाचा सायकल घेणार होते, तर दोन वेळा शॉप बंद होतं, आज पण बंद आहे. आता म्हटलं दहा दिवस मुलींना सुट्टी आहे तर तेवढेच तासभर जाऊन खाली खेळत बसतेल्या, म्हणून सकाळी गेलेले, सगळं काम वगैरे आवरलेलं. आज कधी नव्हती माझ्या मोठ्या मुलीनं देवपूजा केली, कारण दीदीला म्हटलं मला आवरू दे घरातलं, पण देवपूजा वगैरे आजच्या दिवसच केली आहे बरं का. तिला म्हटलं फक्त देवपूजा करत जा कधीतरी आपलं, तेवढंच मला सुट्टी. आणि मग दुपारी सकाळी नाश्ता केलेला नव्हता बरं का,
हम्म.
विचार केला होता बाहेरनंच आणायचा संडेला, पण ह्यांना काय बाहेरचा नाश्ता आवडत नाही, त्यासाठी मग कालच काल डोसेच भिजू घातलेलं. आणि मग बारा वाजता बघा नाश्ता केला, मग डोसं चटणी टमाटे चटणी वगैरे बनवली आणि मग सगळ्यांनी पोट भरून बारा वाजता नाश्ता केला.
असू दे की.
बारा वाजता नाश्ता केला, नंतर काय भूक नाही, त्यासाठी स्वयंपाकच केला केला नाही, कारण पुन्हा भूकच लागली नाही. बारा वाजता खाल्ल्यावर काय भूक जेवणार आहे मग. आणि मग सायकल वगैरे आणायला गेलो, मग साडेबाराला गेलो, एक दीड वाजता एक दीड वाजता आलो. अगं कसं करतोय ग? काय चाललंय अनु ग? काय काय बसत नाही काय बसत नाही. आणि मग काय चाललंय काय? आणि मग एक ते दीड वाजता आलो आलो अं, दह्या अगो बाई लागलं का? गपच बसत नाही रे माय. धनू गप की ग, ग बस की. ह्यांची भांडणं बघून बघून बघा इतका कंटाळा येतो. मग मी उठली का फटके देणार दोघीला पण, दोघीला पण फटके देणार बघा कसं. अशा करते त्या. मग दुपारी स्वयंपाक केलेला नाही, अंड्याची बिर्याणी बनवणार होती, कारण पाच सात अंडी होती बरं का. हे म्हणलं होतं अंड्याची बिर्याणी बनव, पण बारा वाजता नाश्ता केल्यामुळे काय नंतर काय भूक लागली नाही कोणाला, त्यासाठी मग काय बनवलं नाही. आणि झोपली दुपारी मी आणि यांनी झोपले. मुलींना काय फोन असला म्हणजे बास, मग त्या पोरी फोनच बघत बसते, एक फोन बघत बसते, एक बाहेर जाऊन खेळत बसते. आणि मग झोपून उठल्यावर चहा पाणी वगैरे चहा पाणी वगैरे झाला आणि मुलींना भूक लागली.
ला तुला पण पाठवू.
पाच सहा सहा वाजले बरोबर त्यांना भूक लागते का तर शाळेतनं सहा वाजता येते ना मोठी मुलगी, तिला बरोबर सहा वाजता आता जेवायची सवय लागली. मग तिला भूक लागली म्हटल्यावर कणिक मळली पटकन, दोघीला दोन चपाती आणि अंड्याच्या दोन पोळ्या करून दिल्या दोघीला.
हम्म, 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 हम्म.
अजून स्वयंपाक बनवायचा आहे, कणिक वगैरे मळून ठेवले. दोन चार अंडी शिल्लक आहेत, बघूया मग. मी म्हणलं दोन चार अंडी आहेत तर भुर्जी करूया, तर हे म्हणतात कालवण कर. तर आता बघू काय बनवायचं काय नाही, अजून काय ठरवलेलं नाही. आणि बाहेर मस्तपैकी पाऊस चालू आहे. तर ह्यांना म्हणते कव्वापासनं सहा वाजल्यापासनं म्हणते चिकन पकोडे घेऊन या घेऊन या घेऊन या, तर काही न झाले तर म्हणते तुला गाडी आहे, तुला गाडी आहे का नाही, घेऊन जा. आणि मग मला पण भूक लागल्या. आता म्हणलं चपाती जर खाल्ली सहा साडेसहा वाजता तर सात वाजता, मग आता किती वाजले तुम्हाला सांगते. अजून बघा पावणे सात वाजले त्या. तर म्हणलं आता मी जेवली तर मग नंतर काय
मा पप्पाला सांग की चिकन पकोडा
आणते आता. त्यांना म्हटलेलं पाऊस गरजत होता त्या टायमालाच आला.
चला.
मग किरकिर म्हणते, मग किरकिर लावतेस मागं, तुला येते ना गाडी, तुझी तुझा असं असं काय करायचं. तर आपला ब्लॉग कंटिन्यू पहा.
હમ
छान आहे ना,
અરે, એ કલકત્તામાં એક છે ગ્રુપ,
आणि कसं लागतंय, कसं लागतंय?
એ લોકોનું કામ હું છોકરા દેવાના અને ઓનરનું કામ કરતા હોય ને એ લોકો,
चाललंय मस्तपैकी भेळ खायची एन्जॉय.
અને એ છોકરાઓને શીખડાવેલું હોય.
बाहेर पाऊस येतोय कारण इकडं काय चिरमुरे भेटत नाही बरं का.
થોડાક દી તમારે વિશ્વાસ જીતવાનો, મહિનો બે મહિનો થાય ને એટલે એ કે લઈને ભાગી આવો, જેટલું મળે એટલું,
आमच्या पप्पाने गावाकडे घेऊन आलेलं होतं, मग म्हणलं चिरमुरे तसंच पडून होतं, मग म्हणलं चला आज बंद करूया, सगळी जाते एन्जॉय करते.
અડધું મારું ને અડધું તમારું, બાકીનું હું જોઈ લઈશ કેસ બેસ. હા હા
तर बसले खायला. तर तुम्हाला पण भेळ आवडते का नक्की कमेंट करून सांगा.
આવું હોય બોલ.
मला बी पाहिजे. आपण तुम अजून खायचं अजून आहे.
बघा इकडे कसं चाललंय.
ડાયરેક્ટ એજન્ટ જ એમ કહે, તમારે લઈને
संपलं की
हो, ठेवलं आणल्यावर ना आपण एक ठेवल ठेला लावूया आणि आणि पैसे
ભાગી જવાનું, અડધું મારું ને અડધું તમારું, હા, બાકીનું હું જોઈ લઈશ.
होय.
આવું
काय म्हणते बारकी, म्हणते मम्मी ठेला लावूया आपण येतो.
ના ના.
तू का भेटणार का?
અને એમાંય ભાવ કેવો હોય?
तो म्हणून ठेव.
होय.
તો
संडे असले असं असतं बघ, सगळी घरात असते ती, सगळे एन्जॉय करत असते ती.
અહીંયા બંગાલા જ કામ કરે બહુ.
है ना?
दे, मला पण दे.
छान झालंय.
એમાં હું ફિનિશિંગ એ લોકોનું જ સારું હોય ને.
तर चला या भेळ खायला मस्तपैकी एन्जॉय. ह्यात कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, चटणी
નાનું નાનું ઝીણું ઝીણું કામ એ લોકો જ કરી શકે ને.
आणि लाल तिखट
તો અહીંયા એ જ
लिंबू लिंबू
टाकलेलं आहे.
પ્રોબ્લેમ હે.
तर कोणाकोणाला भेळ आवडते तर या खायला.
द्या मला काय.
तर चला, मी तर एन्जॉय करते. चला, बाय बाय.
હા, અને એમાં હું આ.